चला बाळांनो आज बनवूया आपण अवघ्या महाराष्ट्राची आवडती लापशी. पूर्वी आहे ना सगळ्या कार्यक्रमामध्ये लापशीच बनवल्या जायची आणि माझ्या लग्नात पण बाळांनो लापशीच बनवलेली होती बर का. मी आहे ना ही एक वाटी भाडा घेतलाय गावाचा आणि हे दुकानात मिळतो. हे अर्धी वाटी तूप. भाडा आहे ना चांगला खरपूस भाजून घेऊ. छान सुगंध येतोय. आता याच्यात गरम पाणी घालू. साधारण तीन वाट्या पाणी घातलंय मी, लागलं तर परत घालू अजून. खोबरं, शेंगदाणे, बडीशेप याला आता हलवून घेऊ. अर्धी वाटी गुळ घालू, थोडं पाणी घालू, शिजायला लागेल ना. थोडा आहे ना आपण खायचा रंग घालू. लापशीवर आहे ना झाकण ठेवून याला चांगली मवागी शिजून घेऊ. बघा ना किती मऊ मऊ लुसलुशीत झाली आपली लापशी. बाळांनो लापशी खायला एकच नंबर झाली आपली लापशी.